उल्हासनगर पोलीस ठाण्याला मोठे यश मिळालं. 2 लाखांसाठी 5 महिन्याच्या चिमुकलीचे अपहरण करणाऱ्या महिलेला हैदराबादमधून तर बिहारमधून महिलेला अटक. 1 मे रोजी उल्हासनगर पोलीस ठाण्यात 5 महिन्यांच्या मुलाच्या अपहरणाचा गुन्हा दाखल झाला होता. असे सांगून स्वाती बोहरा व कृष्णाताई सुरक्षावेणी यांनी मीना सोनवणे यांच्याकडून हे मूल घेतले व ते परत आल्यावर डॉक्टरांनी सांगितले की, मुलाला उपचारासाठी एक महिना येथेच ठेवावे लागेल, असे सांगून त्यांनी मुलाला जवळ ठेवले. एक महिन्यानंतर मीना सोनवणे यांनी आपले मूल परत मागितले असता दोन्ही महिलांनी एका महिन्यात मुलाच्या उपचारावर 2 लाख रुपये खर्च केले आहेत, आम्हाला 2 लाख रुपये द्या, तरच तुम्हाला तुमचे मूल मिळेल, असे मीनाने सांगितले. याबाबतची तक्रार सोनवणे यांनी उल्हासनगर पोलीस ठाण्यात केली. त्यानंतर उल्हासनगर पोलिसांचे एक पथक हैदराबादला रवाना झाले आणि त्यांनी सोनीदेवी पासवानला हैदराबाद येथून अटक करून 4 मे रोजी न्यायालयात हजर केले. तेथे न्यायालयाने सोनीदेवी यांना पाठवण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणी आणखी एका महिलेला बिहारमधून अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने याप्रकरणी बिहारमधून आणलेल्या मालादेवी अजय रजकला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. उल्हासनगर पोलिसांसह अनेक आरोपींचा शोध घेण्यात व्यस्त आहेत. तसेच निकिता भुईघर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सलाम, ज्यांनी आपला जीव धोक्यात घालून मुलाला आणि आरोपीला बिहारमधून आणले.
लेके औरत ने लेके गई थी काम के लालच से, उधर उसने बहुत बड़ा धोखा किया. फिर वकील अंकल मिले ईर सिंह, वो बोले तुम्हारा बच्चा मैं दिलाएगा आपको, रो मत. तो मैंने उसके पास ही पाँव पकड़ पकड़ के रोई.
संडास के लिए उसका काम करता है, मैं उसके पास गई, उसका
उसका
हाँ,
पैर पकड़ा, फिर बाबा हमारा बच्चा ला के दो. तो उन्होंने बोले रो मत, बोले तुम्हारा
बहुत रोई मेरे बच्चे को लेके, बोले रो मत, आएगा, बोले टेंशन मत लो. मैं बोले वाहेगुरु मेरे को नहीं मिला ना, मैं कुछ भी खाने को राजी है.
तो क्या बोल के लेके गई थी तेरा बच्चा?
वो बोले मेरे को काम के लालच से
तबीयत इसका खराब है, बोले इसका इलाज होएगा तब
हाँ
इलाज बिलाज करके मैं वापस लौटाएगी बोले.
होएगा बोले.
तो फिर उसने क्या लौटाया नहीं, मैं फोन करती थी उसको तो उसको धमकी दे रही थी मेरे आदमी को, बोले हैदराबाद के पुलिस लोग चौकी में बंद करेंगे, फिर तेरे को मार खिलाएंगे.
7 बजे से रो रहा था बच्चा.
फिर मैं बोला हमने गुनाह नहीं किया, हम क्यों मार खाएंगे, तुमने हमारे साथ धोखा किया, क्यों किया, पहला बताना चाहिए था ना कि मैं तेरे साथ धोखा करेंगी करके. स्वाति नाम था उसका.
हाँ, तो तेरे को कुछ वो पैसा वैसे का कुछ लालच दिया था क्या?
कुछ भी नहीं बोला.
कुछ लालच दे रही पर हमने नहीं ली, हमको वो लालच नहीं थी, मेरे बच्चे का लालच था हमको इसके लिए.
ओके.
बच्चे को लेकर 163 आईपीसी के तहत एक गुना दाखिल हुआ था. अब वो गुना का क्या स्टेटस है?
इसमें एक 10-12 दिन पहले ये गुना दाखिल हुआ है और इसमें मेरी एक पुलिस स्टेशन की हीरे ऐसा PSI हीरे के अंडर एक टीम हैदराबाद जाके आई. वहाँ से एक अक्यूज को अरेस्ट करके ये सोनी पासवान को अक्यूज करके लाया गया. उसके बाद इसमें डेवलपमेंट करके इसमें जो दूसरी एक अक्यूज है जिसके पास ये बच्चा था, तो वो माला देवी रजाक, इसको भागलपुर डिस्ट्रिक्ट से लाया गया है. उसके लिए यहाँ से टीम भेजी गई थी, निकिता भोईगढ़ और उनके साथ 5-6 अमलदार देकर यहाँ जाके आए हैं. उन्होंने वो बच्चे को और वो बच्चे को जिसके पास था वो जो माला देवी, उसको लेके आए हैं. ये बहुत ही खतरनाक जगह से आए हैं क्योंकि बारकपुर यहाँ नक्सलाइट एरिया है और पर जान की बाजी लगाकर मेरे लोगों ने वहाँ से ये बच्चों को लेके आए हैं.
कितने आरोपी गिरफ्तार हुए?
अभी इसमें 2 आरोपी गिरफ्तार हो चुके हैं और इसके बाद कुछ स्वाति बेहरा और संतोष रेड्डी, इनको भी अरेस्ट किया है बॉम्बे सिटी में, तो उनको भी इसमें ट्रांसफ़र करके लिया जाएगा और उसके बाद और कुछ अक्यूजेस इसमें डेवलप हो जाएंगे तो उनको भी इसमें कार्रवाई हो जाएगी.
सर, ये बच्चा जो
ये बहुत ही संवेदनशील इंसिडेंट है, तो बच्चों को, छोटे बच्चों का तस्करी करना, तो उसके बारे में ठीक तरह से छानबीन करके सभी लोगों को इसमें अरेस्ट किया जाएगा.
ये जो बच्चा ले गए थे सर, उनकी क्या उम्र थी?
ये बच्चा 5 महीने का था.
इथं घेऊन आले.
1/5/2024 रोजी आपल्याकडे उल्हासनगर पोलीस ठाणे येथे एक भादवी कलम 363 अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. सदर बालक हे 5 महिन्याचे असून सदर बालकाचे अपहरण झाल्याची बातमी आपल्यास मिळाली. तर सदर गुन्ह्यात अटक आरोपित नामे सोनीकुमारी सोनीदेवी पासवान सदर अटक महिलेकडून आपल्याला खात्रीलायक बातमी मिळाली की तिने सदरचे बालक हे बिहार राज्य या ठिकाणी स्थलांतरित केले. तरी सदर ठिकाणी आम्ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या परवानगीने मी व पोलीस टीम आरोपी महिलेस ही ताब्यात घेऊन बिहार या ठिकाणी गेलो आणि भागलपूर जिल्ह्यात बाखरपूर गाव या ठिकाणी सदरची महिला असल्याची बातमी आम्हाला आरोपीने दिली. तर त्या ठिकाणी नक्षलाइट एरिया असल्यामुळे आम्ही बरेच गाडीची वगैरे तडजोड आम्हाला लोकल पोलिसांच्या मदतीने करावी लागली आणि सदर ठिकाणी जाऊन त्या महिलेस ताब्यात घेऊन लोकल पोलिसांच्या मदतीने एक नियोजनबद्ध पद्धतीने आम्ही सदर गावात गेलो आणि विशिष्ट पद्धतीने त्यांना ताब्यात घेऊन सदर महिलेस ताब्यात घेतले आणि बाळ तिच्याकडे आपल्याला मिळून आलेले आहे. त्यामुळे सदर महिलेस त्या ठिकाणी आम्ही अटक करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अटक करून तीस भागलपूर जिल्हा कोर्ट या ठिकाणी हजर करून तिचं ट्रान्झिट रिमांड घेऊन आज रोजी सदर अपहृत बालकास घेऊन पोलीस ठाणे येथे परत आलो आहोत आणि मुदतीत महिलेस माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने दिनांक 17/5/2024 रोजी पावे तो पोलीस कस्टडी तिची मंजूर करण्यात आली आहे.